हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Exit. Exitचा मराठीत अर्थ निर्गमन, बाहेर जाणे, गमन, निर्गम मार्ग, निघून जाणे किंवा बाहेर जाण्याचा रस्ता होत आहे. Exitला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Please use the nearest exit in case of an emergency. दुसरा वाक्य आहे, She took the wrong exit on the highway. तिसरा वाक्य आहे, Take the next exit to reach the mall. चौथा वाक्य आहे, The actor's dramatic exit surprised everyone. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.